हार्दिक शुभेच्छा. आमचे मित्र व युवा नेते माननीय रणजित पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमान अय्याज मुल्ला व परिवार, vita. विट्याच्या मार्केट कमिटीसाठी महाविकास आघाडीच्या गुफ्तगू सुरू. खानापूर तालुका मार्केट कमिटीच्या निवडणुकीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून महाविकास आघाडीची मोट बांधून निवडणूक रिंगणात उतरण्याच्या हालचाली गतिमान झाल्या. यासाठी दोन्ही काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्ये गुफ्तगू सुरू झाल्या असून शिवसेना उद्धव ठाकरे गटातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यास ग्रीन सिग्नल दिला. त्यामुळे महाविकास आघाडी निवडणूक लढविण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त होते. खानापूर तालुका मार्केट कमिटीचे कार्यक्षेत्र खानापूर कडेगाव तालुका आहे. कडेगाव तालुक्यात काँग्रेसचे नेते मोहनराव कदम आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख या दोघांची ताकद असली तरी कदम यांची सर्वाधिक ताकद मानली जाते. यापूर्वी शिवसेनेचे आमदार अनिलराव बाबर, काँग्रेसचे नेते मोहनराव कदम आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी एकत्र येऊन खानापूर तालुका मार्केट कमिटीचे माजी सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. सध्या महाविकास आघाडी एकत्रित येऊन निवडणूक लढविण्याच्या हालचाली गतिमान झाल्या असल्याचे समजते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील आणि काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यामध्ये याबाबत चर्चा सुरू असल्याचे वृत्त असून दोनही काँग्रेससह शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी महाविकास आघाडी निवडणूक रिंगणात उतरण्याचे संकेत आहेत.